Ambernathमध्ये अवैधपणे भारतात वास्तव्याला असलेल्या 9 बांगलादेशींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. Ambernath पश्चिम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. Ambernath पश्चिमेच्या सरोदय नगर परिसरातील सृष्टी हिल सोसायटीत मागील 4 वर्षांपासून हे बांगलादेशी अवैधपणे वास्तव्याला होते. याबाबतची माहिती Ambernath पश्चिम पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजेश गज्जल यांना मिळताच त्यांनी कारवाईचे आदेश देत या 9 बांगलादेशींना बेड्या ठोकल्या आहेत. यामध्ये 5 पुरुष आणि 4 महिलांचा समावेश असून त्यांच्या मोबाईलमध्ये सापडलेल्या कागदपत्रांवरून ते बांगलादेशी नागरिक असल्याचं सिद्ध झालंय. दरम्यान 4 वर्षांपासून हे घुसखोर Ambernathमध्ये अवैधपणे वास्तव्याला असतानाही Ambernath पोलिसांना मात्र त्याची माहिती कशी नव्हती, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय.
Ambernath पोलीस स्टेशन अंतर्गत ही काल रात्री Ambernath तपास पथकाने केलेली कारवाई आहे. यामध्ये गोपनीय माहितीद्वारे आम्हाला आज समजलं होतं की काही बांगलादेशी इथं वास्तव्यास आहे. मग त्या अनुषंगाने आम्ही संबंधित ठिकाणी जाऊन चेक केले असता यामध्ये 5 पुरुष आणि 4 महिला बांगलादेशी आढळून आलेले आहेत. त्यांच्यावरती आम्ही पासपोर्ट अधिनियम आणि विदेशी नागरिक अधिनियमाअंतर्गत कारवाई केलेली आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर संबंधितांना अटक करून आम्ही हजर केलेलं आहे. या संदर्भाने आणखी काही विस्तृत माहिती जी आहे ती पोलीस कस्टडीमध्ये संबंधित नागरिक जे ते आल्यानंतर आम्ही सांगू. आम्ही एक स्टँडिंग ऑर्डर काढलेली आहे की कोणत्याही नागरिकांना रूम भाड्याने देताना त्यांचं पूर्ण जे KYC आहे ते संबंधित पोलीस स्टेशनला कळवणे बंधनकारक आहे. परंतु काही नागरिक ही माहिती जी आहे ती लपवून ठेवून पोलीस स्टेशनला ही माहिती देत नाहीत. त्या अनुषंगाने संबंधित अधिनियमाअंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.